VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
पण आज अनायासे तू आता मुलगीच आहे माझी, तू संदावलात हा बाप काही कमी नाही आहे. मी त्या ठिकाणी आहे. त्या सगळ्या व्यक्तिमत्वाला हा sunil kedar पुन्हा तर, कारण माझं सोशल मीडिया ऑन नाही, पुन्हा तर सोशल मीडिया सांगून टाका त्या ठिकाणी. एक तर तुम्ही सिद्ध करून टाका, ना तर nagpurच्या व्हेरायटी चौकामध्ये, संविधान चौकामध्ये येऊन कान पकडून उठाबशा मारा. आणि मी म्हटलं असेल तर मी आपल्या सगळ्याला सांगतो, याच्यानंतर कधी कुठली निवडणूक लढणार नाही. माझं सिद्ध करून दाखवलं तर मी राजकीय संन्यास घेऊन टाकेल. समजा मी लाडकी बहिणाबद्दल काही उलट बोललो असेल त्या ठिकाणी नाही, तर तुम्ही त्या संविधाना चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुढं कान पकडून उठा बशा मारा. संन्यास तुम्ही घेणार नाही, तुमची अवकात नाही संन्यास घ्यायची राजकारणातली, कारण तुमचं जीवनच त्याच्यावर आहे, आमचं जीवन त्याच्यावर नाही त्या ठिकाणी.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.